सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा काँग्रेस पक्ष आहे या ठिकाणी फक्त पैशाच्या जोरावर या ठिकाणी उमेदवारी जिंकवायचं काम या लोकांनी करत आपण पाहतात मला सर्वांना देंगलुर शहर एक भविष्य अंधकार वाटते या छोट्या का बैठकीमध्ये उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आमचे सल्लागार रामदास पाटीलजी सोमटांकर साहेब गोरगरीबांचे कैवारी महेश पाटीलजी तालुकाचे अध्यक्ष बालाजी पाटील इंगळे आमचे मार्गदर्शक नगरपालिकेचे उपाध्यक्ष बालाजांना रोजार साहेब नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश नीलमवर्जी या ठिकाणी आमचे पिता समान ज्ञानबा खुर्ल्यार मामा हनुमंत बिनौरा साहेब आमचे तालुका अध्यक्ष बालाजीराव साहेब या ठिकाणी प्रभाक्रमासाहे आमचे मोठे बंधू धुरा सांभाळणारे शिवजन्ना साहेब असतील जयवर्धन कांबळे आणि टोके जाधव जाधवसाहेब चोपडे साहेब या ठिकाणी सर्वांचं नाव आमचे मित्र सुनील सर्वांचं नाव शक्य घेणं नाही सर्वांच्या माफी मागतो या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व म्हणजे माता भगणे या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात आणि खूप वेळापासून आपण सर्वजण उपस्थित आहात मागच्या एक महिन्यापासून आपण नगरपालिकेचं विलेक्शन बदल या ठिकाणी निवडणूक बदल पाहत आहात जेव्हा नगरपालिकेचं आरक्षण सुटलं तेव्हा आरक्षण मध्ये ओबीसी महिला झालं तेव्हा कैलासवासी लोकनेते मसने निलंब साहेब यांच्या धर्मपत्तीच नाव समोर आलं तेव्हा विरोधी पक्षापंच त्यांच्या पोटात पाय शिरलं एका गरीब कुटुंबाच्या हाताखाली आपल्याला काम करावं लागल त्यासाठी त्यांनी अजित पवार गटामध्ये सर्व टीम त्या ठिकाणी प्रवेश केलं बालाजांना रोयला साहेब असतील अॅडवोकेट मसने साहेब असतील चाचा असेल निलावत फॅमिली असेल देगलूर शहरातील सर्व समाजवादी विचाराचे शरद पवार गडे सर्व ज्यांनी मध्ये बैठक घेतली त्या बैठकीमध्ये सर्वांची विचारधारा असं झालं की सर्व समाजाला घेऊन चालणारा कोणता पक्ष आहे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा कोणता पक्ष आहे समाजवादी जिवंत ठेवण्याचं काम कोणता पक्ष आहे विचा, त्या विचार त्या विचाराधारा धरून त्याने असं ठरवलं की बाबा आपण काँग्रेस पक्षासोबत जायचं आहे तेव्हा आम्हाला सर्वांना बोललं तेव्हा त्या ठिकाणी आम्हाला बोलून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये यायला तयार आहोत पण आमची एक आट आहे की आम्हाला नगराध्यक्ष पद आम्हाला द्या मी म्हणलं बा नगराध्यक्ष पद कोणाच्या नावावर द्यायचं कोण आहे तसं विचारलो मी बारा जण असतील सगळ्यांना विचारलो तेव्हा म्हणले कैलासवासी लोकनेते बसण्याच्या निलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निमवार यांना त्यांनी तिकीट द्यावास विचारल्याबरोबर आमचं पूर्ण टीम एका शब्दात होकार दिला कारण कैलासवासी लोकनेते बसण्याच्या दिल निलमवार त्यांनी देगलूर शहरासाठी बऱ्याच गोष्टी त्याग दिले त्याग केलेला आहेत आपण त्यांच्या घरात एक छोटस न्यायालय होत घराघरात भांडणं असतील भावभाव भांडणं असतील कोणतेही तंटे असतील तर सकाळपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत त्यांनी न्याय देण्याच्या भूमिका कैलासवादी लोकनेते मसण्या साहेब या ठिकाणी केलेला आहे हे देगलू शहराने विसरता कामाने आज दोन हजार सोळा मध्ये जेव्हा आपण माझ्या सारख्या कुटुंबाला समोरच्या पार्टीने जेव्हा नगराध्यक्ष पदासाठी बर पैशाचं महापूर केलं पण सर्व जनता सर्व माझ्या ठिकाणी बघली असतील सर्व बहिणी असतील माझ्यासारख्या कुटुंबाच्या एका गरिबी गरिबीतल्या कुटुंबाच्या मुलाला या खुर्चीवर बसण्याचा न्याय आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आपण दिलात हे मी म्हणजे विसरणार नाही मी जेव्हा निवडून आलो तेव्हा मला समजायला एक वर्ष लागलं दोन वर्षामध्ये कोरोना कोरोनामध्ये एक दोन वर्ष केलं माझ्या माता माऊली विचारतो त्या कोरोनामध्ये दिवस रात्र काम करण्याचं काम आमच्या पक्षाने केलेलं आहे आमच्या पूर्ण टीमनं केलेलं आहे सर्व म्हणजे माता बघली जेव्हा मिरजापूर पासून तर वनाळीपर्यंत जेव्हा पूर्ण ट्रक थांबले होते ट्रक चे ड्रायव्हर असतील कंडक्टर असेल उपासमार आणि पाण्यासाठी तरसत होते जेव्हा त्यांनी पाण्याचा डब्बा घेऊन जर जा विहिरीवर जात होते तेव्हा लोकांनी दगड घेऊन थांबत होते की बाबा तुम्ही आपल्याला आप हापसाला हात लावशील तर खबरदार तेव्हा आम्हाला टीम सर्व टीमला समजलं ते आपले मतदार नव्हते पण माणूस या नात्यानं आम्हीचं पूर्ण टीम त्यांना गुर्जापूर पासून तर उन्हाळी पर्यंत सर्वांना खिचडी आणि पाण्याचे पूर्ण डबे भरून देण्याचं काम आमच्या टीमनं केलेलं आहे रात्री बारा वाजता कोणी वारले असेल त्यांच्या अंत्यविधी करण्याचं काम आमच्या टीम ने केलेलं आहे गोरगरीबा किट वाटण्याचं काम देगलूर शहरामध्ये आमच्या टीमने केलेलं आहे या ठिकाणी काय विकास केलं आप त्यांनी सांगत आहेत मी काय विकास केलो आपण सर्वांनी डोळ्याला पाहिलेला आहे जेव्हा नगरपालिका तुम्ही एंट्री मारता त्या नगरपालिकेचं बांधकाम वरच्या बजल्याचं हा काँग्रेस पक्षाने केलेलं विसरता कामाने तुम्ही समोर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारता असताना काँग्रेस पक्षाला काय अडचण झालं तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चा जागा जो दिलेल्या आहेत काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी एस एम जोशी सभागृहाचं जागा आरक्षित होत काँग्रेस पक्षाच्या पदाचा त्याग करून त्या ठिकाणी जागा देऊन छत्रपती शिवाजी महाराज पत्र उभारण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेला आहे काम आहे आपण समोर गेल्यानंतर लोकनायक जननायक बिरसा मुंडा यांना जागा देण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे वाल्मिक चौक चौकला नाव देण्याचं काम हा काँग्रेस काँग्रेस पक्षाने दिलेला आहे आपण समोर आल्यानंतर संत नामदेव महाराज चौक सुद्धा काँग्रेस पक्षाने दिलेला आहे आपण थोडं समोर आल्यानंतर साहित्य रत्न रत्न अण्णाभा साठे यांचा पुतळा उभारण्याचं हो काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे आपण समोर आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य दिव्य पुतळा उभारण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे ज्या ज्या सैनिकनं भारत पाकिस्तान युद्धामध्ये एकोणीशे पासष्ट मध्ये वीरमरण पावलं त्या कॅप्टन अब्दुल काम या पोस्ट ऑफिसच्या बाजूला करण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेलं आहे आपल्या समोर आल्यानंतर लहानपणच बघत होत्या की आपली पुतळाचं सुशिबीकरण करण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेला आहे अनेक समाजाल समाजा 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 समाजाला जाग समाजा छोटे -छोटे -छोटे समाजाल जागा दिलेल्या काँग्रेस पक्षाला धोबी समाज असेल न्हावी समाज असेल कुंभार समाज असेल तेरी समाज असेल बरोबर आहे की कुर्ल्या मामा इथं कुर्ल्यार मामा बसलेले आहेत सर्व समाजाला पद्मशाली जाम समाज असेल अनेक छोट्या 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 समाजाला जागा देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे देगलूर शहरामध्ये भाईचारा टिकवण्यासाठी काँग्रेस पक्षानं आज हिंदू मुस्लिम भारत भारतामध्ये चालू आहे काँग्रेस पक्षानं समाजवादी विचारायचं काँग्रेस पक्ष असल्यामुळं काँग्रेस पक्षानं हनुमान मंदिरला दोन प्लॉट दिलेला आहे आणि मस्जिदला एक प्लॉट दिलेलं कौं? काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे या, या सर्व माता भगिनीना बदकमा सणाच्या सुद्धा मी सांगतो की मी लहानपणी जेव्हा माझ्या आईसोबत लहानपणी बदकमा खेळत होतो आमच्या बहिणीसोबत लहान लहान असताना की आपण जेव्हा पोळा पोळा असते जेव्हा बैल गाय गाय फिरत असतात त्याच्या शेणापासून जेव्हा पहिली बदकमा चालू होते त्याच्यानंतर ते छोटे छोटे पुलं करून आपण भारत फायशी समोर आज जुन्या नगरपालिका समोर त्या वालच्या वर आपण जे आपलं बदकमाचे विसर्जन करत होतो छोटे छोटे डबे घेऊन त्या ठिकाणी जुन्या नगरपालिकेमध्ये आपण खाऊ वाटप सगळं मिक्सअप करून आम्ही छोटे छोटे मुली आम्ही सर्व आमची छोटी बहिणी आम्ही खाऊ खात होतो आणि जो मोठा बदकमा विसर्जन जिल्हा परिषद कन, कन्याशाळा समोर छोट्या खराब पाण्याच्या डबक्यामध्ये आमच्या माताचं विसर्जन करत होत हे मी माझ्या डोळ्याला बघत होतो की आमची हे माता लहानपणापासून जे बदकाम करते या माताला आपण एवढ्या खराब पाण्यामध्ये आपण सोडतो हे काँग्रेस पक्षाने विचार करून आमच्या एवढ्या मोठ्या नदीकाठाला त्या ठिकाणी विसर्जन घाट तयार करण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे आमच्या माता भगिनीनं जेव्हा आम्ही बदकामा सण चालू केलो तेव्हा त्यावेळेस दोनशे चारशे महिला माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित होते पण हा देगलूर शहरामध्ये हैदराबाद नंतर देवलूर शहरात एवढं मोसो महसो मत्कमा सण फक्त देगलूमध्ये सण साजरा होते परवाच बारा तेरा प्रभागामध्ये एका महाशयानं म्हटलं की बाबा हा ना महाशेनं की बाबा या ठिकाणी बाया जमवण्याचं काम आपण करतो आमच्या माता भगिनीच अपमान तो केला आमचं बदकमा सणाचं जो अपमान केला हे माता भगिनीला ना, विसरणार नाही ना हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे आज आपण देगलूर शहरामध्ये हे सर्व करत असताना आमचे छोटे छोटे जेवढे एमपीएससी युपीएससी असतील महेश पटेलजी आपले मुलं नांदेडला आणि पुण्याला शिकायला जात होते पण आपल्याला रूमचं भाडा परडत होतं अभ्यासिक परवडत होत तेव्हा लोक पुण्याहून देगलूरला वापस आले आणि सर्वांनी प्रश्न मांडले कच की बाबा देगलूर मध्ये आपल्याला गोरगरिबासाठी अभ्यासिका या ठिकाणी चालू करण्यात यावं हो। पण जेव्हा आम्ही सर्वांनी विचार करून माझ्यासारख्या गरीब कुटुंबातून मी माझा जन्म झाल्यामुळं मला दहावी पण माझ्या घरात लाईट नव्हतं आम्ही आम्ही जर शिकलो असतो जेव्हा तेव्हा जर आम्हाला अभ्यासिका राहिल्या असतं तर आम्ही क्लास वन क्लास टू झाला असतो पण आज या गरीब कुटुंबात सर्व म्हणजे विद्यार्थी विद्यार्थीनी कमीत कमी तहसीलदार नायब तहसीलदार क्लर्क कलेक्ट होण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब डिजिटल अभ्यासिका एवढं मोठं या ठिकाणी बारा एसी चा हॉल या ठिकाणी केलेला आहे या परवास आम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका आम्ही भेट दिलो त्या ठिकाणी शेचाळीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनी क्लास टू आणि क्लास वन झालेले आहेत हे विसरता कामा नाही समोरच्या आपण समोर बघतो की आम्ही विद्यार्थी विद्यार्थी घडवण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे पण समोरचं या या ठिकाणी तुम्ही आपण जे उमेदवार समोरचं दिलेले आहेत दण उदाहरण उदाहरण दणदांडगी उमेदवार आहेत त्यांनी आपलं मुलं आपले माणसं बिघडण्याचं काम त्या माणसाने केलेलं आहे मला सांगाल त्यांच्यामुळे आपला कित्येक लोक आयुष्य उद्धव झालेले आहेत कित्येक लोक फाशी घेतलेले आहेत कित्येक लोक आटं विकलेले आहेत कित्येक लोक आपल्या बायकोचं मंगलसूत्रिक विकलेलं आहे विकले अशा लोकांचं पैसे बघा यांचे आरामीचे पैसे आहेत आपण ते सर्वजण पैसे घ्यावं पण हो। येणाऱ्या दोन तारखेला काँग्रेस पक्षावर आपण काँग्रेस काँग्रेसच्या पक्षाच्या कुटुंबांसमोर बटन दवावं असं हो। सर्व माझे मा, माता भगिनी विनंती करतो आज प्रत्येक सा, सात नंबर उमेदवार असेल या ठिकाणी आता जर आमचे रामदास पाटील सल्लागार साहेबांनी बोलले की एका भारत देशाच्या सीमोर जे लढणारा सैनिक आहे त्या सैनिकाच्या पत्नीला या ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे आपण सांगू शकतो की देगलूर शहरामध्ये दे, राष्ट्रवादी पक्षानं मातंग समाजाला तिकीट दिलेलं नाही पण काँग्रेस पक्षानं या ठिकाणी मातंग समाजाला तिकीट देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महादेव कोळी उमेदवारला तिकीट दिलं नाही पण आमचं काँग्रेस पक्ष महादेव कोई समाजाला दोन दोन तिकीट या ठिकाणी देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा काँग्रेस पक्ष आहे या ठिकाणी फक्त पैशाच्या जोरावर या ठिकाणी उमेदवारी जिंकायचं काम या लोकांनी करत आपण पाहतात मला सर्वांना देगलूर शहर एक भविष्य अंधकार वाटते कारण आज जर सर्व मोठमोठे दनदा जर उमेदवारी जर निवडून आले तर आपले गोरगरीब आमच्या अभिजान पडांग सारखं चंदन सारखं या ठिकाणी बैलके असतील या ठिकाणी गोरगरीब लोक कधी नगरसेवक होऊ शकणार नाहीत त्यासाठी माझ्या माता भगिनी सर्वांना विनंती आहे पैसे घ्या पण आमचे जेवढे आमचे संजय जोशी साहेब जेव्हा असतील बघा तुमच्या सर्व गल्लीच्या लोकांनी म्हणले किंवा संजय जोशीला तिकीट द्या हा एका गरीब कुटुंबातला पण आमची माता या ठिकाणी उपस्पस्ती आहे एक गरीब कुटुंब माता आहे या गरीब कुटुंब सर्वांना आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व गरीब आहेत मला ज्याप्रमाणे म्हणजे मला निवडून दिला त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व उमेदवार माझे गरीब आहेत या ठिकाणी सर्वांनी माझ्या माता भगिनी विनंती करतो की जर कैलासाची लोकनेते जर आपल्याला खरं जर श्रद्धांशील व्हायचं असेल तर सर्वांच्या माझ्या माता समोर मी भीक मी मागून सांगतो की माझ्या एका भद्रामध्ये एक एक मत मत टाकावं आणि सत्ताच्या सत्तावीस उमेदवार आपण सर्व निवडून द्यावं असं सर्वांना मी हा जोड विनंती करतो जय जय महाराष्ट्र